श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, त्याचबरोबर आपल्या घराची स्वच्छता करून घ्यायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे आणि मग आंघोळ करायची आहे. आंघोळ करून झाल्यानंतर तुम्हाला देवपूजा करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वप्रथम ही कामे करून घ्यायची आहेत. तर संक्रांतीपासून चांगल्या दिवसाची सुरुवात होते. त्याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो, यामुळे देवतांच्या दिवसाची सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दारे उघडले जाते, म्हणूनच या दिवशी केलेले पुण्य व दान हे इतर दिवशी केलेल्या दानापेक्षा अधिक फलदायी असते. तर मकर संक्रांत या वर्षी कशावर आलेली आहे, त्याचप्रमाणे मकर संक्रांतीचं वाहन कोणतं आहे, त्याचा परिणाम काय होईल, त्याचप्रमाणे मकर संक्रांतीने या वर्षी काळ्या रंगाचे कपडे परिधान केलेले आहेत, तर मग आपण काळ्या रंगाचे कपडे घालावेत का? त्याचप्रमाणे या वर्षी मकर संक्रांत कशा प्रकारे साजरी करायची आहे, कोणत्या रंगाचे कपडे घालायचे आहेत, प्रमाणे संक्रांतीला बांगड्या कोणत्या रंगाच्या घालायच्या आहेत, ही सगळी माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जे कोणी चॅनलवरती नवीन असाल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला विशेष असे महत्त्व आहे. सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हाच मकर संक्रांती साजरी केली जाते. नवीन वर्षामधील हा पहिला सण असतो, त्यामुळे मकर संक्रांत हा हिंदू धर्माचा प्रमुख सण मानला जातो. तर या वर्षी मकर संक्रांत ही 15 जानेवारी 2024 ला आलेली आहे. त्याचप्रमाणे ग्रहांचा राजा सूर्य 14 जानेवारी 2024 रोजी मध्यरात्री 2:42 मकर राशीमध्ये प्रवेश करेल. 15 तारखेला उदय तिथी येत आहे, त्यामुळे 15 जानेवारी 2024 ला मकर संक्रांत हा सण साजरा करण्यात येतो. सूर्यास्तानंतर या राशीमध्ये बदल झाल्यामुळे या वर्षी मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त 15 जानेवारीलाच असणार आहे. या वर्षी मकर संक्रांत ही घोड्यावर बसून येईल, म्हणजे या वर्षी मकर संक्रांतीचं वाहन हे घोडा असणार आहे आणि उपवाहन हा सिंह असणार आहे. त्याचप्रमाणे संक्रांतीचा पुण्यकाळ हा सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी सूर्यास्तापासून सूर्योदयपर्यंत आहे. सूर्याचं मकर संक्रमण विशिष्ट असे कारणावर होत असल्याने वाहन हा त्याचा घोडा आहे आणि उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये भाला आहे. तिने हळदीचा टिळा लावलेला आहे. वयानं ती वृद्ध असून बसलेली आहे आणि वासाकरता तिने दुर्वा घेतलेली आहे. ब्राह्मण जातीची आहे.
उष्णार्थ सोने धारण केलेले आहे. वार नाव घोडा व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त 15 आहेत. ती उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे आणि नैऋत्य दिशेकडे पाहत आहे. तर संक्रांत ही एक देवी आहे आणि प्रत्येक वर्षी यामध्ये थोडाफार बदल हा होत असतो. जे संक्रांत ही एक देवी आहे तर ती कुठून आलेली आहे, कुठे जात आहे, तिने काय परिधान केलेले आहे, तिने टिळा कशाचा लावलेला आहे, तिचं वाहन काय आहे, त्याचप्रमाणे तर हे बदल आहेत. तर हे प्रत्येक वर्षी हे बदल होत असतात. तर आता आपण पाहिलेलंच आहे की या वर्षी मकर संक्रांती कशावर आलेली आहे. तिचं वाहन हे घोडा आहे, त्याचप्रमाणे उपवाहन सिंह आहे. ती वयाने वृद्ध आहे, त्याचप्रमाणे तिने सोने धारण केलेले आहे. ती ब्राह्मण जातीची आहे. तर आता आपण पाहू की संक्रांतीने काळे कलरचे कपडे हे तिने परिधान केलेले आहेत. तर हे जे काळ्या कलरचे कपडे आहेत तर ते आपण परिधान करू नयेत असे पूर्वपाठ रूढीप्रमाणे सांगितलं जात आहे. संक्रांती ही एक देवी आहे, तिला देवीचा अवतार मानला जातो आणि संक्रांती देवीने ज्या रंगाचे कपडे परिधान केलेले आहेत त्या रंगाचे कपडे आपण परिधान करू नयेत असे सांगितले जाते. संक्रांतीच्या सणाला हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील बऱ्याच ठिकाणी करण्यात येतो. संक्रांती हा सण सौभाग्यवती महिलांसाठी अत्यंत शुभ असा मानला जातो. पुरातन काळापासून मोठ्या आनंदाने मकर संक्रांती साजरी केली जाते. या दिवशी आपल्या ओळखीतल्या माणसांच्या हातावर तिळगुळ दिला जातो आणि देताना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे आवर्जून सांगितले जाते. या दिवशी सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे महिला एकमेकींना वाण देतात. हा दिवस नाती रूढ करण्यासाठी, नवीन नाती जोडण्यासाठी असतो. तर दरवर्षी आपण मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे हे परिधान करत असतो, परंतु यावर्षी मकर संक्रांतीने काळे कलरचे वस्त्र हे परिधान केलेले आहे. त्यामुळे आपल्याला काळ्या कलरचे वस्त्र हे परिधान करायचे नाहीत, कारण संक्रांतीने ज्या कलरचे कपडे हे परिधान केलेले आहेत त्या रंगाचे वस्त्र हे आपण परिधान करू नयेत, हे खूप अशुभ मानलं जातं. त्यासाठी आपण इतर रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत. तर या वर्षीच्या मकर संक्रांतीला काळ्या कलरचे वस्त्र हे परिधान करू नयेत. तर मग तुमच्या मनात असाही प्रश्न येईल की मकर संक्रांतीला आपण नेहमी काळ्या कलरचे वस्त्र हे परिधान करत असतो, परंतु मग आपण कोणत्या कलरचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत? संक्रांतीच्या वेळेस तुम्ही गडद रंगाचे कपडे हे परिधान करू शकता. तर संक्रांत ही महिलांसाठी खूप खास असते, तर यामुळे तुम्ही त्या दिवशी गडद रंगाच्या हिरव्या कलरची साडी घालू शकता किंवा गडद कलरची निळ्या कलरची साडी देखील तुम्ही घालू शकता. म्हणजे जेवढे डार्क कलर असतील तर ते तुम्ही वापरायचे आहेत, परंतु काळा कलर हा चुकूनही तुम्हाला यावर्षी मकर संक्रांतीला घालायचं नाही. यावर्षी मकर संक्रांतीचं वाहन हे घोडा असल्यामुळे उपवाहन हे सिंह असल्याने आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाचा पराक्रम वाढणार आहे. त्याचप्रमाणे इतर देशांचे संबंध हे रूढ होतील. संक्रांत आहे तर ती संक्रांत सुशिक्षित लोकांसाठी शुभ ठरणार आहे आणि विद्वान लोकांसाठी भाग्याची ठरणार आहे. परंतु इतर काही लोकांसाठी भीती वाढू शकते. अन्नधान्य वाढेल, परंतु महागाई ही नियंत्रणामध्ये राहील. वस्तूंच्या किमती या देखील सामान्य राहतील. मकर संक्रांतीला तीळ संक्रांत असं देखील म्हटलं जातं. सनातन धर्मामध्ये या दिवसाचं विशेष असं महत्त्व आहे. या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि देवांची प्राप्त काल ही सुरू होते. तर हा दिवस सूर्यदेवाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार सूर्यदेव उत्तरायण मकर संक्रांतीच्या दिवशी येते. सनातन धर्मात सूर्याच्या उत्तरायणाचे विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या शुभ दिवशी भाविक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. यासोबतच या दिवशी पूजा, दान आणि जपाचेही खूप महत्त्व आहे. या दिवशी मोक्ष प्राप्तीसाठी वाहत्या पाण्यात पितरांना तिलांजली अर्पण केली जाते. यामुळे पितरांचा आशीर्वाद आपल्याला कायम राहतो. हा महिना भगवान सूर्य आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. पौष महिन्यामध्ये सूर्याची उपासना केल्याने आयुर्मान आणि सामर्थ्य वाढतंच, आरोग्य देखील सुधारतं. सूर्याच्या उपासनेचं महत्त्व अधिक पटीने वाढतं. मकर संक्रांत म्हणजे या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो आणि सूर्याच्या या राशी परिवर्तनाला मकर संक्रांत असे म्हणतात. आपल्याकडे या दिवसाला उत्तरायण असं देखील म्हटलं जातं. हिवाळ्यामध्ये सर्वात जास्त थंडी असते आणि रात्र ही मोठी असते. या मोठ्या रात्रीच्या काळोख्याला निरोप देण्यासाठी या दिवशी काळ्या कलरचे कपडे हे घातले जातात. मकर संक्रांतीला वर्षानुवर्षे काळ्या रंगाचे कपडे हे घातले जातात, परंतु पुढच्या पिढीला याचं कारण जाणणे आवश्यक आहे. याचं आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचं कारण या हिवाळ्यातील सर्वात थंड दिवस असतो, म्हणूनच काळ्या रंगाचे कपडे हे घातले जातात. इतर रंगाच्या तुलनेमध्ये काळा रंग हा जास्त उष्णता शोषून घेतो आणि थंडीपासून संरक्षण करण्यासाठी त्याची मदत होते. यामुळे या रंगाला मकर संक्रांतीच्या दिवशी प्राधान्य देण्यात येते. शरीर उबदार ठेवण्यासाठी याचा उपयोग होतो आणि लहानपासून मोठ्यांना या काळ्या रंगाचा उपभोग हा घेता येतो. कारण यावेळेस मकर संक्रांत ही काळ्या रंगाचं वस्त्र तिने परिधान केलेले आहे, तर त्यामुळे आपल्याला या वर्षी या मकर संक्रांतीला आपण काळ्या कलरचे कपडे घालणे हे वर्ज्य करायचे आहेत. म्हणजे काळे कपडे हे आपण घालायचे नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही कोणत्याही कलरचे कपडे घालू शकता, जसे की लाल, हिरवा, निळा, गुलाबी कलर, राणी कलर, जे डार्क कलर आहेत त्या प्रकारचे तुम्ही कपडे हे घालायचे आहेत. परंतु या मकर संक्रांतीला चुकूनही तुम्ही काळ्या कलरचे कपडे हे घालायचे नाहीत. तर हे झालं आता साड्यांबद्दल. तर आता आपण पाहू की आपल्याला संक्रांतीला बांगड्या कोणत्या प्रकारच्या घालायच्या आहेत. कारण संक्रांतीच्या दिवशी महिला या हळदी कुंकवाचा कार्यक्रम करत असतात, त्यामुळे बांगड्या या आपल्या हातात असायलाच हव्या. बांगड्यांना 16 शृंगारपैकी एक शृंगार मानलं जातं. तर बांगड्या घालण्याचं एक शास्त्रीय कारण देखील आहे की जेव्हा आपण बांगडी घालतो तेव्हा त्या बांगड्या या आपल्या हाताच्या नसांवरती त्यांचा दाब पडत असतो, त्यामुळे रक्ताभिसरण हे सुरळीत होत असते. तर अलीकडे आपण पाहत असतो की स्त्रियांमध्ये अशक्तपणा, कमजोरी ही दिसून येते आणि त्यामुळे आपण बांगड्या या घालायलाच हव्यात. विवाहित स्त्रीने जास्त नाही किमान 2-2 बांगड्या तरी हातामध्ये घालायलाच हव्यात. महिलांना शक्ती देण्याचं काम हे बांगड्याच करत असतात आणि आपल्या हातामध्ये बळ आणि शक्ती हे बांगड्याच प्रदान करत असतात आणि म्हणूनच आपल्याला संक्रांतीला हिरव्या कलरच्या बांगड्या ह्या भरायच्या आहेत. दुसऱ्या कोणत्याही रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीत. इतर वेळेस तुम्ही कोणत्याही कलरच्या बांगड्या घातल्या तरी काही हरकत नाही, परंतु संक्रांतीच्या वेळेस हिरव्याच बांगड्या ह्या घालायच्या आहेत, कारण सौभाग्यवती स्त्रियांनी संक्रांतीच्या वेळेस हिरव्याच बांगड्या ह्या घालायच्या आहेत. सौभाग्यवानांपैकी एक अतिशय महत्त्वाचं वाण म्हणजे हिरव्या बांगड्या आहेत. बांगड्या घालणं हे सौभाग्याचं एक लक्षण देखील आहे. हातामध्ये बांगड्या घातल्यामुळे आपल्याला आदिशक्ती तत्वाची ऊर्जा प्राप्त होते आणि त्यामुळे शरीराची ऊर्जा आहे ती खेळती राहते. त्यामुळे बांगड्या घातल्यामुळे आपल्याला त्याचे चांगले असे परिणाम दिसून येतात. आरोग्याच्या दृष्टीने देखील बांगड्या घालणे हे खूप फायदेशीर आहे. जास्त नाही पण तुम्ही 6-6 बांगड्या या हातामध्ये तुम्हाला घालायच्या आहेत. परंतु बांगड्या भरता वेळेस आपल्याला काही नियम आहेत, तर त्या नियमाचं देखील पालन करायचं आहे. आणि बांगड्या ह्या कशा भरायच्या आहेत, तर बांगड्या भरता वेळेस आपले हात हे रिकामे असू नयेत. किमान आपल्या हातामध्ये एखादा एक तरी बांगडी असायला हवी किंवा जर बांगडी नसेल तर तुम्ही एखादा कलावा देखील हातामध्ये असायला हवा, कारण हे सौभाग्याचं लक्षण आहे. त्यामुळे आपला हात हा खाली नसावा. बांगडी भरता वेळेस आपल्या हातामध्ये साधा दोरा देखील तुम्ही ठेवायचा. आणि बांगड्या भरता वेळेस तुम्हाला जर तुम्ही 6-6 बांगड्या भरत असाल तर एका हातामध्ये 6 बांगड्या भरायच्या आहेत आणि एका हातामध्ये 7, म्हणजे अशा प्रकारे बांगड्या भरायच्या आहेत. फक्त तुम्हाला मोत्याच्या, सोन्याच्या अशा बांगड्या घालायच्या नाहीत, तर तुम्हाला काचेच्या हिरव्या बांगड्याच घालायच्या आहेत. तर यामध्ये महत्त्वाचं आहे तर लाखेचा चुडा आहे तो आपल्याला बांगड्यांच्या मध्ये घालायचा आहे. म्हणजे बांगड्या तुम्ही कितीही भरा, परंतु तुम्हाला लाखेचा चुडा एक तरी घालायचा आहे. दोन्ही हातामध्ये एक एक करून घालायचं. असे 2 लाखेचे चुडे तुम्हाला संक्रांतीला हे अवश्य घ्यायचे आहेत. संक्रांतीच्या दिवशी आपण देवांना वसत असतो, स्त्रियांना वसत असतो, तेव्हा लाखेच्या चुड्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे.
त्यामुळे तुम्हाला लाखेचा चुडा आहे तो बांगड्यांच्या पाठीमागे किंवा पुढे तुम्हाला घालायचा आहे, कारण हा लाखेचा चुडा हा खूप महत्त्वाचा आहे. तर याला खूपच महत्त्व आहे, त्यामुळे तुम्हाला लाखेचा चुडा हा देखील अवश्य भरायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण संक्रांतीची मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. धन्यवाद.